नमस्कार, मी मेघा शिंदे.
शशांक शेंडे.
नमस्कार, मी मानसी योगेंद्र शिंदे.
श्री गणेशाच्या संपूर्ण टीमकडनं news aakhadaच्या रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकांमध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर नेणार आहे. मराठी फॅमिली एंटरटेनर असलेला श्री गणेशा हा मराठीतील एक धमाल रोड मूव्ही आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या चित्रपटात नेमके काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तत्पूर्वी या चित्रपटाच्या टीमने श्री प्रिन्स मराठा बोर्डिंग आणि न्यू पॉलिटेक्निक उचगाव येथे भेट देऊन प्रोमो सादर केला. निर्माते तर रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आजवर नेहमीच आशयघन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसापर्यंत मोलाचा संदेश पोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे श्री गणेशाच्या निमित्ताने लाफ्टर आणि मॅडसेन्सचा डबल धमाका करणार आहेत. चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे. मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब ही दिग्दर्शक अभिनेत्याची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आली आहे. त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज, मस्ती आणि धमाल अशी रोलर कोस्टर राईडच ठरणार आहे. प्रथमेशने यापूर्वीच साकारलेल्या दगडू आणि टकाटकमधील गण्यानंतर या चित्रपटात त्यांच्या रूपातील टिकल्याची कमाल पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात प्रथमेशसोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्याने नव्या जोडीची केमिस्ट्रीही प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे. प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते आहेत. त्यांनी यात चक्क दाढीमिशी चकाचक करून भाऊसाहेब पाटील हे कॅरेक्टर साकारले आहे. भाई वेंगुर्लेकरच्या रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहेत. या चित्रपटातील गाणी अगोदरच लोकप्रिय झाले आहेत. आली मधुबाला हे गाणे चांगलेच पॉप्युलर झाले असून टायटल ट्रॅकही संगीतप्रेमींच्या पसंतीस उतरत आहे. हा एक रोड मूव्ही असल्याने यातील कमालीची नेत्रसुखद लोकेशन्स प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणार आहेत. संजय नार्वेकरने आपल्या नेहमीच्या शैलीत केलेली फटकेबाजी आणि नाट्यमय वळणांची पटकथा शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. श्री गणेशाच्या माध्यमातून आपल्या टीमने एक परिपूर्ण कौटुंबिक मनोरंजक चित्रपट रसिकांसमोर सादर केला असल्याचेही श्री कवडे म्हणाले. साठी संस्थेचे चेअरमन माननीय डॉक्टर के. जी. पाटील, प्राचार्य संजय दाभोळे, विक्रम गवळी, प्रवीण तोरसकर, संदीप पाटील सर, प्राध्यापक बाजीराव राजगिरी, सुहास देशमुख, दीपक जगताप, संदीप पंडित आदींचे सहकार्य लाभले.
news आखाडासाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा news aakhada.